तरावया पार भव सिंधू. नासिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. नासिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, नका डोळे धुरे धरुणी राहो. नासिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडलीकाय धातु मुनिम्ने. समागत्य तिष्ठं परमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शरण शरण हनुमंता.
शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावया सुभटा. तुकाराम तुकाराम नाम घेता कपेयम, धन्य तुकोबा समर्थ जेणे केला हा पुरुषार्थ. विठ्ठल क्षणोक्षणाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. नासिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रस्तुत स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त अक्षर ब्रह्म अलौकिक ज्ञान अलौकिक काव्य अलौकिक तत्परता अलौकिक कार्य तत्परता चक्रवर्ती साम्राज्य भूषण ज्ञानी यांचे राजे योग्यांची माऊली साधकांचे मायबाप अलंकापुरी निवास माऊली ज्ञानोबाराय यांनाही प्रिय असणारे व तसेच वारकरी संप्रदायामध्ये फार मोठा अधिकार असलेले साधू हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे धार्मिक गुरु आणि या विश्वालाही सुशोभित करणारे जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यातील सुंदर असा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. पहिली गोष्ट अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. उद्या तेराव्याचं कीर्तन झालं ना, उद्या जर तुम्हाला विचारलं ताईनं कोणता अभंग घेतला, हे जरी तुम्हाला माहित नसलं, कोणाचा घेतला हे तरी तुम्हाला माहिती पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हा सर्व युव लोकांना सर्वांना सांगतात. काय सांगतात की माणसाने विचार केला पाहिजे. इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती विचार करतो, पण प्रत्येकाचा विचार करण्याचा अँगल वेगळा वेगळा असतो, बरोबर आहे ना? क्षणोक्षणाची करावा विचार, हाच विचार करा कुठला, तरावया पार भवसिंधू.
भवसागर जर तुम्हाला तरून जायचं असेल तर हाच विचार करा, कारण हे शरीर कसं आहे? नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. सावध व्हा, आता तरी विचार करा की आपल्याला भवसागर कसं तरून जाता येईल याचा विचार करा. आणखी विचार कुठला करा? संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. संतांची संगती करा, वारकऱ्याच्या संगतीमध्ये राहा, महाराज मंडळीच्या संगतीमध्ये राहा, चांगले विचार असलेल्या माणसाच्या संगतीमध्ये राहा आणि परमार्थ हा तातडीने करा. विठ्ठल विठ्ठल. आणि अहंकार रूपी धूर जीवनामध्ये राहू देऊ नका. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, नका डोळे धुरे वरुणी राहो, नासिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. विठ्ठल विठ्ठल. अभंगाचा सरळ सोप्या पद्धतीने तुम्हाला समजेल, पचेल, रुचेल अशा पद्धतीने भावार्थ सांगण्याचा प्रयत्न केला. तद्वत कीर्तन सेवा सुरू करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं आवश्यक आहे, कर्तव्य आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी सर्वांना ज्ञात आहे आपण आज या ठिकाणी कशासाठी आलेलो आहोत. ज्या आजीच्या तेराव्याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सगळेजण जमला आहात, त्यांचं वय किती असेल बरं? माणसाला आयुष्य किती दिलं देवाने? 100 वर्ष. किती? पण आजीनं ते पूर्ण केलं. 110 वय होतं आजीचं. त्या आजीसाठी एकदा टाळी झाली पाहिजे, है की नाही? आजकालची अशी परिस्थिती झालेली आहे की माणसाला जगण्यासाठी माणसं काय काय प्रयत्न करत नाही. आम्हाला तर वाटतं आम्ही 70-80 मध्येच जातो की काय, म्हणजे केव्हा जाईल सांगता येत नाही, पण हातपाय आपले तोपर्यंत जास्त चालू शकणार. कारण पूर्वीचं अन्न खूप चांगलं होतं, पौष्टिक अन्न होतं, सगळं आयुर्वेदिक या ठिकाणी होतं, म्हणून एवढे एवढे दिवस लोक जगतात, है की नाही? म्हणून या ठिकाणी आजीच्या तेराव्याच्या निमित्ताने त्यांच्या मुलांनी या ठिकाणी कारभारी मामा असतील व सुदाम मामा ठोकळ असतील, या दोघा भावांनी आपल्या आईच्या तेरवीच्या निमित्ताने सुंदर असा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला. सगळ्यांची इच्छा होती वाघ महाराजांचं कीर्तन झालं पाहिजे. आम्हाला घरी निघेपर्यंत माहिती नव्हतं नेमकं कीर्तन कोणाचं आहे. जना भाऊ आम्हाला बोलले महाराजचं आहे. त्या दिवशी शंकर भाऊचं आमचं बोलणं झालं, त्या दिवशी क्लिअर झालं नाही. पण इथं आल्यावर काही जणांनी आग्रह केला, त्यामुळे इथं येण्याचा योग आला. खरं तर वाघ महाराजांचं मन मोठं म्हणून ते मला पुढं करतात, है की नाही? अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आपल्या परिसरातलं. आणि मी जे महाराष्ट्रभर फिरते हे माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद तर आहेच, लहानपणापासून त्यांनी मला गायन शिकवलं, पण त्या ठिकाणाहून इथं येण्याचा जो माझा प्रवास आहे तो ज्यांच्यामुळे मला या गादीवर उभं राहण्याचा अधिकार मिळाला असे माझे पती हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज वाघ, त्यांचे मी आभार मानते. आणि या ठिकाणी सर्व ठोकळ परिवार, आपले शंकर भाऊ असतील, शंकर भाऊची तर खूप धडपड असते प्रत्येक कार्यासाठी, आहे की नाही? प्रत्येक कार्य असं धडपडीने त्यांचं चालू असतं. आणि भरपूर माळेगावची मंडळी या ठिकाणी वारकरी झालेले आहेत, त्या सगळ्यांसाठी जोरदार एकदा टाळी वाजवा, जोरदार वाजवायची टाळी. कीर्तनात वाजवायची सांगितली. काही काही लोकांना सांगा टाळी वाजवा, टाळी वाजवा, पूर्ण कीर्तन होतं, पूर्ण गावातला सप्ताह होऊन जातो, तरी सुद्धा लोक टाळी वाजवत. कीर्तन झालं की कपडे झटकतात आणि उठता उठता म्हणतात, अरे आपण आपल्या घरच्यांचं ऐकत नाही, यांचं कोण ऐकणार. गण सांगितलं वाघताईनं टाळी वाजवा, टाळी वाजवा, मी काही टाळी वाजवली नाही. काही काही लोक फक्त टाळी वाजवतात, तोंड बंद असतं, देवाचं नाव घेतात का? मला खरं सांगा, जेवायला बसले, जेवायला सुंदर बाजरीच्या भाकरीचा काला केला, हातामध्ये घेतला आणि तोंडाजवळ आणला आणि तोंडच उघडलं नाही तर जमल का? जमल का? खरं सांगा. पण तिथं आपली लय हुशारी असते, काला ताटातच असतो, आधीच आ असतो. मग इथं का नाही? हा हिताचा मार्ग आहे, आपल्या स्वतःसाठी आहे. जरी कीर्तनकार म्हणतो टाळी वाजवा, तुमची इच्छा नाही, पण स्वतःच्या हितासाठी वाजवा टाळी, देवाचं भजन करा. कारण साधू संत सांगत आले, जरी तुम्ही हे कोणाचं ऐकत नसाल तर याच्यात आमचं काही जाणार नाही. कोणाचं जाणार आहे?
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल सरते शेवटी बा, काळ बांधून नेईल सरते शेवटी बा. जो जन्माला आला त्याला एक दिवस मरायचंय, बरोबर आहे ना? मग कशासाठी अभिमान करायचा? टाळी वाजवा म्हटलं वाजवायची, पण टाळीचा फायदा असा आहे, टाळी वाजवली की पाप कमी होतं, पुण्य वाढतं, बरोबर आहे ना? टाळी वाजवण्याचा फायदा ऐका सगळेजण, माग बसलेले सुद्धा. टाळी वाजवण्याचा फायदा असा आहे, टाळी वाजवल्याने, देवाचं नाम घेतल्याने पुण्य जळून भस्म होतं, बरोबर आहे का? झोपले का जागी तुम्ही? पाप कमी होतं, पुण्य वाढतं आणि रक्त सळसळ पळतोय, अटॅक येत नाही, झटका येत नाही, मरत नाही लवकर, बरोबर आहे ना? एवढा फायदा होत असेल तर टाळी वाजवणं काही चुकीचं आहे का मावशी? आता काही आजीबाई म्हणून ताई वाघ ताई तुम्ही खरंच किती बरोबर सांगता. जर टाळी वाजवण्याचा फायदा एवढा आहे, पाप कमी होतं, पुण्य वाढतं, रक्त सळसळ पळतं, मग आम्ही सुद्धा आजपासून टाळी वाजवणार. पण त्या कधी नाही वाजवायचं आहे माळेगावकर, नाही तर तुम्ही काकाने सांगितलं चहा ठेव, लगेच सुरू करणार. हा म्हणजे केव्हाही टाळी वाजवायची नाही, जेव्हा जेव्हा नामचिंतन होईल तेव्हाच टाळी वाजवायची. विठ्ठल विठ्ठल. आपले शंकर भाऊ ठोकळ इथं येण्याचा जो योग आला, त्यांनी आग्रह केला म्हणून सगळ्यांना येणं गरजेचं होतं, कारण हे माळेगाव म्हणजे आमचं माहेर आहे, बरोबर आहे ना? माहेरगाव म्हणजे वाघ महाराजांचं आमचं सगळ्यांचं माहेर आहे, म्हणून कुठेही येणं आम्हाला या ठिकाणी असं परक वाटत नाही. कीर्तन कोणाचंही असू द्या, पण आम्हाला येणं गरजेचं होतं, म्हणून या ठोकळ परिवाराचे आभार. व तसेच कीर्तनामध्ये मला साथ संगत करणारे गुणीजन मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या परिसराचं वैभव, आपल्या तालुक्यात ज्यांना तोड नाही गायनासाठी असे संगीत अलंकार महेश महाराज विधाटे यांच्यासाठी जोरदार एकदा टाळी झाली पाहिजे. हे महाराज मंडळी कीर्तनकारापेक्षा जास्त घेतात बरं का, माहिती ना काय आजी काय घेतात? दाणे नाही, गहू नाही, बाजरी नाही, काय घेतात? दान. दान घेता महाराज तुम्ही? कोणतं दान घेता? गायचं दक्षिणा घेतात, फोर व्हीलर मध्ये फिरतात महाराज ते. हं?
गोड स्वभाव त्यांचा आहे, फक्त प्रेमास्तव या ठिकाणी आले. वाघ महाराजांचा आणि त्यांचा चांगला मित्रपणा आहे, आमचे बंधू आहे असे महेश महाराज विधाटे, आणि त्यांना सुंदर अशी साथ केली. आपल्या परिसराचं वैभव सुंदर गायनाचार्य आहे, गोड स्वभाव ज्यांचा आहे असे हरिभक्तपरायण गणेश महाराज गोरे, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार एकदा टाळी झाली पाहिजे. टाळीला जरा जोर द्या ना, जेवण नाही आले का तुम्ही? टाळी जरा खणखणीत झाली पाहिजे, जोरदार टाळी वाजवा एकदा. या ठिकाणी आपले गावातले राजू भाऊ असतील, आपले जनाभाऊ ठोकळ असतील, या मंडळी सुद्धा या ठिकाणी एवढी धडपड असते महाराज. आम्हाला जर कधी माळेगावला यायचं एवढी धडपड करतात, काही काम असलं तर बाजूला ठेवतात, है की नाही? नितांत प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी आहेत. व तसेच हरिभक्तपरायण ताठी महाराज माझे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे धन्यवाद. व तसेच महाराष्ट्रात ज्यांचं नाव आहे हरिभक्तपरायण सुंदर कीर्तनकार बजरंग महाराज सुरासे, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. व तसेच मोठ्या पैशाहून आलेली ही जोडी, ही तिन्ही ही जोडी महाराज कधीच सोडत नाही वाघ महाराजला. जिथं वाघ महाराज तिथं हजर आहेच, काही काम असू द्या तिथं मावशीनं शिव्या कधी होत नाही घरी, म्हाताऱ्याला काही काम नाही, वाघ महाराज आले का सुटते पळत, काय घेणं देणं नाही महाराज. परमार्थ तातडीनं परमार्थ आहे की नाही? तातडीने परमार्थ यालाच म्हणतात. कीर्तन चालू आहे ना, काही काम असू द्या, नका का आमंत्रण नसेना, पण तरी सुद्धा जायचं, हिताचा मार्ग आहे. म्हणून आमचे आबा नलवडे मामा व तसेच गायकवाड मामा या ठिकाणी आहेत, त्यांचे आभार. व तसेच हरिभक्त परायण परमपूज्य बाबाजी, तुमचं नाव मला माहिती नाही बरं, हा आडे बाबा, खाडे बाबा, ते मला वाटतं सप्ताहात सुद्धा सेवेला होते, पण नाव माझ्या लक्षात राहिलं नाही म्हणून क्षमा असावी. त्यांचं मोठं मन आहे म्हणून माझ्या कीर्तनाला या ठिकाणी ते बसलेलं आहे. बाबासाठी जोरदार एकदा टाळी झाली पाहिजे. व तसेच तालमणी मृदंगमणी असणारे आमचे बंधू दत्ता महाराज या ठिकाणी आहे, त्यांची खूप खूप आभार. व तसंच ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी सगळीच भरपूर ओळखीचे आहे, पण सगळ्यांचं जर नाव घेत बसलो तर आपलं कीर्तन होईल का? आपले काका असतील, पोलीस पाटील असतील, अशी भरपूर मावश्या असतील, नथीवाल्या, चष्म्यावाल्या, दाढीवाल्या. काय हसल्या तुम्ही? ही दाढी नाही का आपल्याला अशी? या ठिकाणी सुंदर ज्यांची गोड संशिष्टम आहे, गोड ज्यांचा सिस्टीमचा आवाज आहे, परिसरामध्येच नाही आपल्या जिल्ह्यामध्ये भरपूर ठिकाणी ज्यांची साऊंड सिस्टमचं नाव आहे. असं बघा, आपल्या गावात जर कीर्तनकार आला तर आपण आपले त्यांना मोठे पाहुणे समजतो, गायक आले त्यांनाही समजतो. जसे हे सगळे सेलिब्रिटी आहे तसं साऊंड सिस्टमवाला सुद्धा एक सेलिब्रिटी आहे, कारण त्यांच्या विना आमचं काम अधुरे आहे. म्हणून या दादासाठी जोरदार एकदा टाळी झाली पाहिजे.
जरा जोरदार वाजवा ना. सुंदर गोड स्वभाव त्यांचा आहे म्हणून त्यांचे आभार. माळकरी विशेष म्हणजे त्यांच्याकडे बघून माझ्या भावाची आठवण आली. त्यांच्याकडे पण साऊंड सिस्टम आहे, त्याच्या पण गळ्यात माळ आहे, आहे की नाही? तसे आमचे बंधूच आहेत व तसेच विनेकरी काका या ठिकाणी उभे आहेत म्हणून त्यांची धन्यवाद. व आपलं या माळेगावला महाराष्ट्रच नाही तर पूर्ण जग बघू शकतं एवढे प्रयत्न या ठिकाणी करण्यासाठी आपले सुंदर युट्यूब चॅनल आले, त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळी झाली पाहिजे. युट्यूब चॅनलचं नाव काय? अविनाश महाराज या ठिकाणी आहे. सुंदर त्यांचं युट्यूब चॅनल या ठिकाणी सुरू आहे. सगळ्यांनी त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. या ठिकाणी आपलं कार्यक्रमच नाही तर प्रत्येकाचा चेहरा या ठिकाणी युट्यूबला दिसणार आहे, म्हणून पदर घेऊन बसा. विठ्ठल विठ्ठल. म्हणून जीवन जगत असताना माणसाने विचार केला पाहिजे. इथं बसलेला प्रत्येक माणूस विचार करतो. तुम्ही सुद्धा इथं बसलेले आहे, प्रत्येक जणाच्या मनामध्ये विचार चालू आहे. प्रत्येक जण विचार करतो, पण विचार करण्याची पातळी प्रत्येकाची वेगळी वेगळी असते. आता यांचा विचार काय चालू आहे, ताई काय बोलतात, आपल्याला कोणतं प्रमाण देता येईल, बरोबर आहे ना? ताईचा सध्या विषय काय चालू आहे ना, आपल्याला एखादं प्रमाण पाठ आहे का नाही, ते कसं म्हणावं, त्याला चाल कशी लावावी, बरोबर आहे ना? हा त्यांचा विचार चालू आहे. आता इथं तुम्ही खाली बसलेले काही काही विचार करत असेल, बाई दोन दोन लेकरं मागून कसं कसं बोलत असेल ही बाई, एवढं फिरते लहान लहान पोरांना घेऊन कसं सांभाळत असेल वाघ महाराज, ती त्यांचं बरोबर समजतात. तुम्ही फक्त इकडचा विचार करा. आता काही काही प्रत्येकाची पातळी वेगळी वेगळी असते. आता माझा विचार कोणता चालू होता घरी असताना, कीर्तन वेळेत चालू होईल का नाही, का 10:30 वाजतील का 11 वाजतील. आता काकांचा, कारभारी काकांचा विचार चालू असेल, 11 वाजले ताई अजून आल्या नाही, आता कसं होईल. शंकर भाऊचा चालू असेल, पोळ्या सगळ्यांच्या आल्या पण अजून भाजीच झाली नाही. म्हणजे प्रत्येक जण या ठिकाणी विचार करत असतो, पण विचार करण्याची पातळी वेगळी वेगळी आहे आणि आपण जो विचार करतो तो आपल्या हिताचा नाही. मग साधू संत हे आपल्याला सांगत आले कारण त्यांचा जन्मच त्याच्यासाठी झालेला आहे. संतांचा जन्म या जगाच्या हितासाठी झालेला आहे. शोधनिया आले संत हिताहित जगाचे.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परमोपकारी, आम्ही वैकुंठवासी आलो ह्याच कारणासी. ह्याच कारणासाठी संतांचा जन्म झालेला आहे की या जगाचं हित कशामध्ये आहे. संत हे वारंवार सांगत आले महाराज. बघा, या ठिकाणी आपल्याला प्रत्येक जणाला उपदेश करतात, तसं या अभंगात सुद्धा क्षणाक्षणाचा उपदेश आपल्याला केलेला आहे की क्षणाक्षणाला माणसाने विचार केला पाहिजे. आता आपण विचार करतो, पण आपण प्रपंचाचा विचार करतो, बरोबर आहे? आपला विचार फक्त लोकांचे मुंडके मोडण्यातच जातोय. कसं माहितीये? एका गावातील एक मनुष्य रस्त्याने चालला, त्याच्या हातामध्ये पाण्याची बॉटल होती. सुंदर दृष्टांत आहे, लक्ष देऊन ऐका. त्याच्या हातामध्ये पाण्याची बॉटल होती, उन्हाळ्याचे दिवस होते, थंडगार पाण्याची बॉटल त्याच्या हातामध्ये. तळपत्या उन्हामध्ये तो चालू लागला, तेवढ्यामध्ये त्याला एक माणूस भेटला. त्या माणसाला एवढी तहान लागलेली होती, तहानेनं व्याकुळ झालेला होता आणि याच्या समोर आल्याबरोबर याला हात जोडले आणि सांगितलं, अहो मला खूप तहान लागली, उन्हाळ्याचे दिवस आहे, तुमच्या हातात पाण्याची बॉटल आहे, मला जरा थोडंसं पाणी प्यायला देता का? या माणसाने हातातली बॉटल हातात समोर घेतली, झाकण उघडलं आणि त्याच्या हातामध्ये दिलं. गटागटा त्या माणसाने एका मिनिटात सगळी बॉटल पाणी पिऊन घेतलं. भर उन्हाळ्याचा दिवस, थंडगार पाणी प्यायला मिळालं त्याला, त्याचा आत्मा त्या ठिकाणी सुखी झाला, शांत झाला, त्याला आनंद वाटला. आनंद वाटल्याबरोबर एखाद्या माणसा जर आपल्यावर प्रसन्न झाला तर तो आपल्याला काहीतरी दिल्याशिवाय जातो का? आशीर्वाद तरी देईल, बरोबर आहे ना? ए महिलांनो, बोलू नका प्लीज. तुमचा संवाद चालू असतो, त्यामध्ये सगळेच तुमच्याकडे पाहतात आणि सगळ्यांचं लक्ष विचलित होतं. विठ्ठल विठ्ठल.
त्याचा आत्मा शांत झाला आणि त्याला आनंद वाटला आणि त्याने सांगितलं की मी तुझ्यावर खूप खुश आहे, तू मला ओळखलंस का? ज्याच्या हातात पाण्याची बॉटल होती तो म्हटला मी तुम्हाला ओळखलं नाही, तुमचं नाव मला सांगा. त्या माणसाचं शरीर एकदम उंच होतं, 7 फुटाचा माणूस, मोठ्या मिशा त्याला, वरती शिंग असलेला उंच माणूस. कोण असेल बरं तो? कोण होता? यमदूत होता. यमदूत त्याला नेण्यासाठी आला होता. पण याने पाणी पाजल्याबरोबर तो म्हटला मी तुझ्यावर खुश आहे, तुला नेण्यासाठी आलो होतो, पण मी तुझ्यावर खुश असल्यामुळे जी माझ्याकडे यादी आहे ती यादी मी तुझ्याकडे देणार आहे. मी त्या यादीमध्ये तुझी जी इच्छा आहे तू फक्त लिहून काढ, मी तुझी इच्छा पूर्ण करतो म्हणे. आणि तुला याच्यासाठी फक्त एकच मिनिट वेळ दिला जाईल. किती पुरुष मंडळी, किती वेळ दिला जाईल? फक्त 1 मिनिट. जी माझ्याकडे यादी आहे ती तुझ्या हातात देणार, तू त्याच्यावर तुझी इच्छा लिहायची, जी तुझी इच्छा असेल ती मी पूर्ण करेल म्हणे. याच्या हातामध्ये वही दिली, याने पहिलं पान उघडलं, त्याच्यात लिहिलेलं होतं शंकर भाऊ पुढच्या वर्षी सरपंच होणार आहे. याने लगेच तिथं खोड मारलं, त्याला सरपंच होऊ देऊ नका. पुढचं पान उघडलं, पुढच्या पानावर लिहिलेलं होतं जनार्दन भाऊला उद्या 10 लाखाची लॉटरी लागणार आहे. तिथं लिहिलेलं होतं. लिहिलेलं असताना याने लगेच खोड केलं, जनार्दन ठोकळला लॉटरी लागू देऊ नका. तिसरं पान उघडलं, प्रत्येक गावातल्या माणसाविषयी त्याच्यात लिहिलेलं होतं, पुढच्या वर्षी याला हे मिळणार, याचा मुलगा नोकरीला लागणार, त्याच्या मुलीचं चांगलं होणार, याच्या मुलाला मुलगा होणार, मुलगी होणार, असे प्रत्येक गोष्टी पानावर लिहिलेलं होतं. याने प्रत्येक खाली लिहिलं याला भेटू देऊ नको. जेव्हा त्याचा पानाचा नंबर आला, यमदूताने वही हातातून घेऊन घेतली, म्हणे तुझा 1 मिनिटाचा वेळ संपला. बरोबर आहे ना? माझा दृष्टांत संपला, आपलंही तेच चालू आहे. हे जे आयुष्याची वही आपल्या हातामध्ये दिली, आपण दुसऱ्याच उचकत बसतोय. याला हे होऊ द्यायचं नाही, त्याला सरपंच होऊ द्यायचं नाही, याला ट्रॅक्टर घेऊ द्यायचं नाही, त्याला गाडी घेऊ द्यायचं नाही, याच्या पोरीचं लग्न होऊ द्यायचं. पण स्वतःचा विचार करण्याच्या वेळेला आपली वेळ निघून जाते. म्हणून वेळेला किंमत आहे. विचार करायचा तर स्वतःचा विचार करा, आपल्या हिताचा काय आहे याचा विचार जीवनामध्ये करा. म्हणून साधू संत काय सांगत आले, क्षणाचं महत्व सांगत आले, म्हणून अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगतात.
क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाती करावा विचार. क्षणोक्षणी हाती करावा विचार.